शहरात आजकाल अमेरिकन युरोपियन पदार्थाची रेलचेल असणारी अनेक हॉटेल्स कॅफेज आहेत परंतु मिडल ईस्ट आशियाई अशा नाविन्यपूर्ण संस्कृतीवर आधारित पदार्थांची चोखंदळ चवीच्या पुणेकरांना प्रतीक्षा करावी लागत होती आता ही प्रतीक्षा संपली असून खास कोरियन चवीचे असल पदार्थ उत्तम गुणवत्ता व परवडणाऱ्या किमतीत कोरेगाव पार्क येथील सिओल बन्सिकच्या माध्यमातून पुणेकरांना उपलब्ध होणार आहे सिओल बन्सिकमध्ये कॉफी व्हेज नॉन व्हेज सर्व स्वरूपाचे पदार्थ उपलब्ध होणार असून हे सर्व पदार्थ कोरियन स्टाईल व कोरियन संस्कृतीवर आधारित आहे अगदी फूड टेस्टपासून ते फूड पर्यंत सर्व काही पारंपरिक कोरियन स्टाईलप्रमाणे असल्यामुळे आता खवय्यांना यांना थेट कोरियन चव पुण्यात अनुभवायला मिळणार आहे सिओल बन्सिकमध्ये कोरियन फूडसह वैविध्यपूर्ण कॉफीचे प्रकार देखील उपलब्ध आहे माजी नगरसेवक उमेश गायकवाड यांच्या हस्ते सिओल बनसिकचे उद्घाटन करण्यात आले याप्रसंगी सिओल बन्सिकचे मुख्य संचालक व कार्यकारी अधिकारी पीटर चंग डॉक्टर राजन संचोती मोसमी सनस योगेश पिंगळे अमित भोसले बबलू खोलप डॉक्टर मुकेश धर्मा रोहन सोनीस ओंकार जवाडकर दिनेश बोरावके दिनकर चव्हाण आपका डॉक्टर ब्रँडचे शंकर मांजरे व सिओल बंसीक फ्रेंचायचे ओनर ज्योती शंकर मांजरे उपस्थित होते मी मांजरे कुटुंबियांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो एक वेगळ्या प्रकारची कन्सेप्ट त्या ठिकाणी कोरिया पार्क भागात त्यांनी या स्वरूपाची आणली की जिथे ऑथेंटिक कोरियन फूड आपल्याला मिळेल आपल्याला माहितीच असेल की पीटर कॅफे नावाचे अनेक ब्र ब्रँच पुणे शहरात मोठमोठे ब्रँच आहेत आणि त्यांचं जे कन्सेप्ट हा छोट्या हॉटेलसाठी त्यांनी बनवलेला आहे बाकीचे त्यांचे सर्व रेस्टॉरंट हे दोन ते तीन हजार स्क्वेअर फीट किंवा त्यापेक्षा जास्तचे आहेत परंतु छोट्या जागेत आणि छोट्या जागेतल्या लोकांना ज्या ठिकाणी जागा शक्य मिळणार नाही ज्या त्या ठिकाणी ही फूडची गरज आहे तर ते योग्य असं ठिकाण कोरेवा पार्कला खऱ्या अर्थानं मांजरे कुटुंबने त्या ठिकाणी निवडलेलं आहे त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो कॉन्ग्रॅच्युलेशन्स टू सिओल बुलसिक फार चांगलं यांनी एक कॉन्सेप्ट चालू केलं एक कॉम्पॅक्ट ह्याच्यामध्ये आणि एक आय थिंक दे हॅव अ व्हेरी गुड प्रोफेशनल टीम अँड ऑथेंटिक मेन्यू विच आय वॉज ब्राउजिंग थ्रू अँड आय थिंक दिस इज गोय टू ॲड न फॅदर टू द कॅप इन कोरेगापा कॉरेगापाक इज व्हेरी पॉप्युलर फॉर एफ एन बी पण अशा टाईपचं कॉन्सेप्ट आहे नवीनच आहे अँड आय थिंक दे विल डू फिनॉमिनल ऑल द बेस्ट द बेस्ट थँक्यू सो मच फॉर मेटिंग कोरियन कल्चर म्हणजे खूप वाढले आणि कोरियन नॉर्मल व्हिडिओ प्लीज वन मी योगेश पिंगळे लोकसेवक ह्या भागातला कोरेगाव पारचा सा, एक सामाजिक कार्यकर्ता सा. सिओल बासिक या नवीन वास्तूच्या आणि या हॉटेल कॅफे कॉफी शॉपला माझ्या खूप खूप शुभेच्छा माझ्या या संपूर्ण कुटुंबाच्या वतीने माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा या भागामध्ये मोस्टली आमचे सगळे पिंग्यांचे रेस्टॉरंट आहेत त्याच्यामुळं मला रेस्टॉरंटमध्ये खूप चांगली माहिती आहे तर या भागामध्ये आता नवीन भर पडलेली आहे

अच्छा शंकर मांजरे यांनी शोल बनसी चालू केलेले त्याला त्या शॉपला टिकटेपर्यंतचे हार्दिक शुभेच्छा पुण्यातील कोरेगाव पार्क परिसरात अनेक विदेशी नागरिक राहत असल्यामुळे त्यांना सतत ऑथेंटिक डिशेश आवडतात याचाच अंदाज घेत शॉप नंबर पाच वृंदावन लेन नंबर सहा कोरेगाव पार्क येथे सिओल बन्सिकची सुरुवात करण्यात आली आहे सिओल बन्सिकच्या फ्रँचायजीचे संचालक शंकर मांजरे म्हणालेत की आंतरराष्ट्रीय स्तरावरील सिओल बन्सिक या फूड चेनची पुण्यात सुरुवात करताना मला अतिशय आनंद होत आहे अनेक वेळा ग्राहकांना कोरियन फूड म्हटले की ते फक्त नॉन व्हेजच असते असं वाटतं परंतु याच चवीचे कोरियन टेस्ट व्हेज फूड ग्राहकांपर्यंत पोहोचावा हा आमचा प्रयत्न आहे असे ते यावेळी म्हणाले नमस्कार मी शंकर अशोक मांजरे तसं बघितलं तर मी आरोग्य क्षेत्रात अतिशय अग्रेसर आहे वेगवेगळ्या सर्व्हिसेस देण्यासाठी पण आरोग्याच्या बाबतीत विचार केला तर पाणी आणि अन्न या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत म्हणून मी पाण्याचा व्यवसाय सुरू केला आणि कॅंगिन मशीन सेल करण्यासाठी डिस्ट्रीब्युटरशिप घेतली त्याचबरोबर अन्न अन्न म्हटलं की मी स्वतः पाच वर्ष बाहेरच्या देशात राहिल्यामुळे मला बाहेरच्या देशातील वेगवेगळे व्हिजिटर्स वेग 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 हे इंडियामध्ये येतात आणि ते स्पेसिफिकली कोरेगाव ह्या एरियात जास्त करून असतात आणि त्यांच्या गरजा ह्या वेगवेगळ्या युरोपियन वेग कोरियन कॉन्टिनेंटल इटालियन अशा वेगवेगळ्या फूडच्या वेग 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 सर्विसेस आपण चालू करायच्या ह्या खूप दिवसापासून डोक्यात दो होतं आणि त्यामुळं आम्ही वेगवेगळे वेग वेग स्पॉट बघत होतो आणि कोरेगाव कारण गावाची चांगलं नातं असल्यामुळं कोरेगाव हे नाव लोकेशन चूज केलं आणि इथं आरोग्य जे अन्नाचा महत्त्वाचा रोल असतो त्याच्या सर्विसेस देण्यासाठी पहिली फ्रँचायझीज स्विल बुन्सिक जे की कोरियनचे पीटर सर आहेत त्यांचे एक सक्सेसफुल मॉडेल त्यांनी पुण्यामध्ये रन केलेलं आहे त्यांची आम्ही फ्रँचायझीज घेतली आणि कोरेगाव पार्कमध्ये पहिली फ्रँचायजीज आम्ही सिएल बुन्सिक नावाची चालू केलेली आहे तर आता वेगवेगळ्या फूड आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे फूड आम्ही सर्व करणार आहोत त्याच्यामध्ये कॉफीज आहेत डेझर्ट्स आहेत व्हेज आहे नॉनवेज आहे तर कोरियन फ्लेवरचे स्पेसिफिक एक नवीन कॉन्सेप्टचे फूड आहे ते सर्वांना अवेलेबल होणार आहे तर माझी एक विनंती आहे सर्वांना कोरेगाव पार्क तसेच भारतात और आंतरराष्ट्रीय सर्व लोकांना की प्रत्येकाने इथं येऊन टेस्ट करावं हो। आणि त्याच्यामध्ये काय इम्प्रुव्हमेंट असेल तर ते आम्हाला सांगाव्या आम्ही त्या दुरुस्त करून तुम्हाला सर्व फूडची सर्विसेस देण्यासाठी सक्रिय आहोत